हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली होती. सकाळी सकाळी मी काय केलं, नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेचच क्लिनिंगला सुरुवात केली, कारण की आज जीविकाला स्कूलला सुट्टी होती. इलेक्शन असल्यामुळे त्यांच्या स्कूलला सुट्टी होती, तर त्याच्यामुळे तिचा टिफिन वगैरे मला काही असं काम नव्हतं सकाळी सकाळी, कारण की आमचा नाश्ता वगैरे झालेला होता आणि ती झोपलेली होती. तर मग म्हटलं तोपर्यंत बाथरूमची वगैरे क्लिनिंग करून घ्यावी, कारण की स्कूल वगैरे असलं की कसं सकाळची धावपळ वगैरे असते, मुलांचे टिफिन वगैरे व्यवस्थित बनवून द्यावे लागतात, त्यानंतर मग त्यांचं आवरून द्यावं लागतं. तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी काही ही कामे मला जमत नाही. तर ती स्कूलला गेली तर त्यानंतरच मी करायला सुरुवात करते. पण आज तिला सुट्टी होती आणि ती अजून झोपलेलीच होती. तर मग म्हटलं ती उठेपर्यंत आपण जी आपली क्लिनिंग आहे तर ती उरकून घ्यावी, होता होईल तेवढी क्लिनिंग मग करून घेणार होते आणि मग राहिलेली दुपारच्या जेवणानंतर न करणार होते. पण सकाळी सकाळीच माझी जी क्लिनिंग आहे तर ती पूर्ण झालेली होती, जसं की तुम्हाला पुढे समजेलच व्हिडिओ कंटिन्यू करताना. तर आधी काय केलं, जे बाथरूम आहे ना हे बेडरूममधलं बाथरूम आहे, तर दोन बाथरूम आहेत, एक बाहेर आहे आणि एक आतमध्ये आहे बेडरूममध्ये. तर आधी इथलं जे बाथरूम आहे ना तर ते क्लीन करायला सुरुवात केली आणि आधी ज्या काही जाळ्या वगैरे झाल्या होत्या ना बाथरूममध्ये तर त्या सगळ्या मी काढून घेतल्या, जेणेकरून कसं मग साफसफाई करताना आपल्याला व्यवस्थित क्लीन करता येईल. आणि आज खूप थंडी होती, कारण की वातावरणात थोडेसे बदल झाल्यामुळे खूप गार हवा सुटलेली होती आणि आमच्या इकडे तर शेतातील घर असल्यामुळे थंडी जी आहे ना ती पटकन जाणवते, कारण की कसं सगळा ओपन स्पेस असल्यामुळे थंडी ही पटकन जाणवायला सुरुवात होते. तर सकाळी सकाळीसुद्धा तसंच झालेलं होतं. तर आता इथे मी बाथरूमची जी खिडकी आहे ही तर ती ओपन करून ठेवलेली होती आणि त्याच्यामधून खूप थंड असा वारा जो आहे ना तो आतमध्ये येत होता. तर आता क्लिनिंगला घेतलं होतं, बाथरूम क्लीन करायला बरेच दिवस झालं चाललेलं होतं की क्लीन करायचं, पण मी आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा जसं मला जमेल तसं मी क्लिनिंग करतच असते. पण बऱ्याचदा कसं होतं, काही गोष्टी असतात की ज्याच्यामुळे शक्य होत नाही, तर त्याच्यामुळे कधी आपल्याला जमेल तसं आपण ते क्लिनिंग करत राहावं. जसं आपण आपल्या घरातल्या इतर गोष्टींची क्लिनिंग करतो, बेडरूम, हॉल, किचन किंवा कबर्ड, तर असं जसं आपण सगळं क्लीन करतो ना तर त्याच पद्धतीने बाथरूम क्लीन करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि कसं होतं ना, आपण जेव्हा बाथरूम यूज करतो तर त्यावेळेस आपल्याला असं जाणवत नाही की खराब वगैरे झालेलं आहे किंवा क्लिनिंगची गरज आहे. पण ज्यावेळेस आपण ते क्लीन करायला घेतो आणि मग त्यावेळेस जेव्हा आपल्याला वाटतं ना की अरे इतकी धूळ झालेली होती की खरंच क्लिनिंगची गरज होती. तर आता इथे मी लगेचच बाथरूम क्लीन केल्यानंतर ना नळसुद्धा क्लीन करायला घेतलेले आहेत. आणि बोरच्या पाण्यामुळे काय होतं ना, बाथरूम आणि नळ दोन्हीसुद्धा पटकन खराब व्हायला सुरुवात होते. तर मी नळ क्लीन कशा पद्धतीने करते तर हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि मी नळ क्लीन करताना पितांबरीचा यूज करते, म्हणजे पितांबरीने नळ जे आहेत ना ते पटकन क्लीन होतात आणि मी हे आधीसुद्धा शेअर केलेलं आहे. तर आता मी इथे नळ क्लीन करायला घेतलेले आहेत, कारण की बोरच्या पाण्याने नळ पटकन खराब होतात. तर बघू शकता तुम्ही आता नळ जे आहेत ना आपले ते किती व्यवस्थित निघालेले आहेत. म्हणजे इतर कोणतंही लिक्विड वगैरे यूज करण्यापेक्षा पितांबरी हे खूप सोपा पर्याय आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. तर आता तिकडचं जे बाथरूम होतं बेडरूममधलं तर ते मी क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग इथे बाहेर एक बाथरूम आहे तर ते सुद्धा मी क्लीन करण्यासाठी घेतलं. आणि अशा स्टाईल वगैरे बघा वरच्यावर क्लीन करत राहिल्या ना तर त्या पटकन खराबसुद्धा होत नाहीत. आणि बऱ्याचदा कसं होतं की आपण क्लिनिंगकडे दुर्लक्ष करतो तर त्याच्यामुळे काय होतं ना, मग ते जेव्हा थोडं खराब असतं ना तर ते नंतर खूप जास्त खराब होतं आणि मग क्लिनिंग करताना ना ते पटकन क्लीन होत नाही. आणि आपलं घर वगैरे जरी बघा नवीन वगैरे असं बांधलेलं असलं ना तर ते खूप छान वाटतात जेव्हा नवीन नवीन असतात. आणि मग त्यानंतर जेव्हा ते जुनं होतं, आपण क्लिनिंग करायचा कंटाळा करतो तर त्यावेळेस मग काय होतं ना ते खराब खराब होत जातं आणि मग ते दिसताना सुद्धा व्यवस्थित दिसत नाही. तर त्याच्यामुळे बाथरूम आपण दररोजच्या दररोज यूज करतो तर त्याच्यामुळे ते क्लीन क्लीन करणं तितकंच गरजेचं आहे. आणि जेवढ्या आपण घरातील ज्या गोष्टी आहेत ना त्या क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करू ना तर तेवढ्या त्या चांगल्या राहतात. म्हणजे तुमचं घर नवं असो किंवा जुनं असो, तुम्ही क्लिनिंग घरात कशी ठेवता किंवा तुम्ही तुमच्या घराला क्लीन करताना किती वेळ देता याच्यावरून आपल्या घराची पारख होत असते. आणि आपलं घर क्लीन करताना ना प्रत्येक गोष्ट म्हणजे अशी लक्षात ठेवायची की फक्त हॉल क्लीन केला किंवा बेडरूम क्लीन केलं या गोष्टींकडे लक्ष न देता या बारीक सारीक ज्या गोष्टी असतात ना तर त्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. तर आता बाथरूम क्लीन करताना मी इथे बघा ज्या पायपुसण्या वगैरे होत्या ना तर त्या सगळ्या मी क्लीन करून घेतलेल्या होत्या. त्यानंतरनं बादल्या किंवा मग मग जे आपण अंघोळ करण्यासाठी यूज करतो तर ते सुद्धा मी व्यवस्थित घासून वगैरे ठेवलेलं होतं, कारण की ते सुद्धा क्लीन करणं तितकंच गरजेचं आहे. जितकी का आपण आपल्या किचनमधल्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या क्लीन करतो किंवा घरातल्या इतर काही गोष्टी क्लीन करतो तर त्याच पद्धतीने ते क्लीन करून ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आणि या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या बघताना आपल्याला वाटत नाही की त्या खराब झालेल्या आहेत किंवा त्यावरती धूळ बसलेली आहे किंवा त्यांना क्लीन करायची गरज आहे, पण ज्यावेळेस आपण ते क्लीन करायला घेतो ना तर त्यावेळेस मग आपल्याला समजतं की हा क्लिनिंगची खरंच गरज होती, तर ते क्लीन करताना आपल्याला समजतं. तर आता इथे मी पायपुसण्या ज्या आहेत ना तर त्या सगळ्या धुवून घेतलेल्या होत्या आणि बादल्या वगैरे सुद्धा मी सगळं धुवून ठेवलेलं होतं. तर आता इथे ह्या मी वाळत घालण्यासाठी बाहेर आलेले होते, कारण की माझे कपडेसुद्धा धुवून झालेली होती. तर आता मग किचनमध्ये आले आणि फक्त आता नाश्त्याची जी काही भांडी वगैरे होती ना तर ती मी क्लीन करून घेणार होते, कारण की नाश्ता आमचा झालेला होता पण भांडी माझी क्लीन करायची राहिलेली होती. भांडी इतकी काही नव्हती म्हणून मग म्हटलं की ती नंतरनंच क्लीन करावी. आणि नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी आधी स्वयंपाकाच्या आधी क्लीन करून ठेवते, जेणेकरून मग बेसिंग जे आहे ते पूर्ण भांड्यांनी भरत नाही, कारण की भांडी जर बेसिंगमध्ये जास्त झाली तर मग ते खूपच असं कसं तरी वाटतं किचनवरती जर पसारा पसारा वगैरे असेल तर. तर त्याच्यामुळे जेव्हा नाश्ता वगैरे होतो तर तेव्हा लगेच भांडी मी क्लीन करून घेते आणि मग दुपारी जेवण झाल्यानंतर ना मग दुपारची भांडी क्लीन करते, जेणेकरून मग कसं जास्त पसारासुद्धा होत नाही आणि आपल्यालासुद्धा जास्त कामाचा लोड येत नाही. अगदी थोडं थोडं असतं ते ते लगेच क्लीन करून ठेवलं ना की बघा आपला वेळसुद्धा वाचतो आणि इतर गोष्टींसाठी आपल्याला बराचसा वेळ जो आहे ना तो मिळतोसुद्धा. आणि मग एकदम जर क्लीन करायला घेतलं ना सगळं तर काय होतं ना आपल्यालासुद्धा दमल्यागत होतं आणि काम केल्यानंतरनं असं आळस आल्यागत वाटतं. तर त्याच्यामुळे जेव्हा थोडं थोडं जे काही आहे ना तर ते लगेच करून घ्यायचं हातासरशी, म्हणजे कसं जास्त लोड वगैरे कामाचा आहे आपल्याला येत नाही. तर आता इथे मी आज मिसळ करण्याचा बेत ठरवलेला होता, तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर मग जिरी मोहरी अशी फोडणी दिली, व्यवस्थित असं तडतडून दिलं आणि त्यामध्ये कढीपत्ता ॲड केला. तर आता ही जी पेस्ट आहे ना तर यामध्ये मी खोबरं, कांदा आणि टोमॅटो असं व्यवस्थित भाजून घेतलं आणि त्याची जी पेस्ट आहे ना तर ती मिक्सरला फिरवून घेतली. तर आता आपल्याला ही जी पेस्ट आहे ना तर ती व्यवस्थित अशी हलवून घ्यायची, म्हणजे अगदी पाच ते सहा मिनटं लागतात जोपर्यंत याला व्यवस्थित असं तेल सुटत नाही तर तोपर्यंत आपल्याला ही जी पेस्ट आहे ना तर ती व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. तर आज मटकी आणलेली होती तर म्हणून मग मी काय केलं, दुपारच्या जेवणामध्ये मिसळपावचा बेत केलेला होता. तर आता मिसळ आपण वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा करतो, तर आता ही एक पद्धत आहे जी मी यूज करते. तर असं काही नाही की एकच पद्धत आहे, मी बऱ्याच पद्धतीने मिसळ ट्राय करते. तर आता ही एक आहे रेसिपी माझी, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता इथे बघा आपलं जे वाटण आहे ना ते परतलेलं होतं, तर त्यामध्ये मी हळद, मिसळ मसाला आणि चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता मसाला जो आहे तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा. मसाला व्यवस्थित असा परतून झाला की मग त्यामध्ये जी मटकी आहे ना तर ती ॲड करायची. तर इथे मी एक कप मटकी घेतलेली आहे, तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मटकी कुकरमध्ये सुद्धा अशी दोन ते तीन शिट्ट्या करून उकडून घेऊ शकता, पण मला अशा पद्धतीने आवडते म्हणून मग मी तशीच टाकलेली आहे यामध्ये. आणि जसं आपल्याला पाणी हवं असेल तसं आपण यामध्ये ॲड करायचं, जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर ना त्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि व्यवस्थित आपल्या मटकीला उकळी येऊन द्यायची, जेणेकरून मग कसं चव छान लागते मिसळची. आणि मिसळ खरंच खूप छान झालेली होती. तर आता इथे बघा एक सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आता तरीसुद्धा छान आलेली आहे. तर मी अजून एक दोन ते तीन मिनटं अशीच बारीक गॅसवरती ठेवणार आहे. तर आता बघू शकता माझी मिसळ जी आहे तर ती तयार झालेली होती. तर इथे मी काय केलं, एका कुंड्यामध्ये आधी मटकी मटकी जी असते ना तर ती सगळी काढून घेतली खाली, थोडीशी जेवढी मला लागत आहे तेवढी, त्यावरती थोडेसे फरसाण जे असतं मिसळचं तर ते टाकलेलं आहे. तर इथे जीविका मला हेल्प करते बघा. आणि नंतर ना मग थोडंसं कांदा, जर तुम्हाला टोमॅटो हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, मला आवडत नाही म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. त्यानंतर ना थोडीशी कोथिंबीर आणि वरून जो तर्री असा असतो ना तर तो मी यामध्ये टाकलेला होता आणि याने चव खूप छान लागते. ही मिसळ खरंच खायला खूप छान लागत होती. तर अशा आपल्याला काय करायचे, लेयर्स द्यायचे आहेत, म्हणजे कांदा, फरसाण, त्यानंतर न कोथिंबीर असं आपल्याला मिक्स करत जायचे आणि सगळ्यात शेवटी जी बारीक शेव असते ना तर ती आपल्याला इथे ॲड करायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली झणझणीत मिसळ अशी तयार झालेली आहे. तर इथे मी कांदा, लिंबू, त्यानंतर न पाव आणि मिसळ आणि फरसाण असं सगळं मी एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे. आणि मिसळ खरंच खायला खूप सुंदर लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जी आहे ना तर ती एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आता दुपारचं जेवण वगैरे झालेलं होतं माझं आणि मग सगळी भांडी वगैरे मी उरकली दुपारच्या जेवणाची, ओटा वगैरे क्लीन करून ठेवला. तर जोपर्यंत बघा माझं घरातली कामं होत आहेत ना तर तोपर्यंत इकडे माझी कपडेसुद्धा वाळून झालेली होती. म्हणजे सगळी कामे जी आहेत ना ती व्यवस्थित अशी केली ना बघा की कामे आपली पटकन होतात आणि फारसा वेळसुद्धा आपला जात नाही. आणि मग दुपारचा जो वेळ असतो तर त्यामध्ये आपल्याला आराम करायला किंवा स्वतःसाठी काही करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला दुपारचा जो वेळ असतो ना तो तो मिळतो. तर त्याच्यामुळे कामं ही व्यवस्थित अशी करायची, नियोजन करून करायची, जेणेकरून मग आपला वेळसुद्धा वाचतो आणि आपल्या कामांची सुद्धा बघा व्यवस्थित अशा पद्धतीने कामे आपली होत राहतात. तर आता हे जे पायपुसणे आहेत ना तर त्या मी उन्हात घालणार होते, जेणेकरून मग त्या पटकन सुकतील, कारण की या साईडला ऊन असं फारसं काही येत नाही. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.